Sir welcome back. Black नाही, बॅक. स्टार्टिंगला स्कॅम झाला बोलताना. तर welcome back काय बोलता. तर welcome back my new blog. तर तुम्ही पाहू शकता, परत एकदा फाटवत चालू आहे त्याच जागी, रोज रोज त्याच जागी. तिथं बरा वाटते असं रस्तो गेलो. मागशी कुत्र्या होता निघत नाला पलाला वाटतं. तर तुम्ही पाहू शकता, मस्त वातावरण एक नंबर झालं आहे. असं असलो काय नाही वाटतं, पाणी नाही ऊन नाही, असं असलो एक नंबर वाटते. असं रिलॅक्स वाटते अंगावर, म्हणजे रिलॅक्स वाटते एकदम. मागची गाडी आलेली आहे. तर तर तुम्ही पाहू शकता, आता रिक्षा घावलेली, रिक्षा त्या रिक्षानं चालू. इथं एक नंबर वाटते वातावरण, असं बघायला एक नंबर वाटते. जसा सुहाना अशी आलाय तो टेम्पो फास्ट आला एकदम. तुम्ही पाहू शकता इथं असल्या भारी भारी गाड्या जातात. निशा शा कुठली होती काय माहीत, बघली नाही. तिथं एक नंबर असं वातावरण सुद्धा त्यात दाखवते वातावरण, वातावरणच भारी तर वातावरण दाखवेल. तर या नुसत्या गाड्या झाल्या, नुसत्या फास्ट तो आलाय. तर तुम्ही पाहू शकता, आता मी असं चालतो जरासं वारव घराचा कटाला आलता, वायफाय पण नाही चालत आणि डाटा पण खपला फोनचा. तर आता तिथं गाड्या तर नुसत्या इकडं पूर्ण असं वातावरण झालेलं आहे बेकार बेकार, म्हणजे एकदम असं बाहेर झालेलं आहे. तो बापा बघ होता यो बरकी काय करते, नुसता फोनवर एकटाच बोलते बरकी. जो तो येतोय तो माझीच कर बघते, जो तो येतोय तो नुसतं माझीच कर बघते बरकी, पोऱ्या काय करते. तर तुम्ही पाहू शकता आता इथं घाण बिन टाकताना लोक त्या त्या समजत नाही, सगळी माझीच कर बघता नुसती. <laughs> म्हणून हसायला येते. तर पाणी आले वाटते जाम. मी आता जाते लगेच घरा, मी वारा खाऊन जा माझा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तर आजचा ब्लॉग जरासा चांगला वाटला तर तुम्ही लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नाही करू, तुम्ही सबस्क्राईब नाही करू, लाईक तर करा. गरमा पण करते जाम. काय तुम्ही पाहू शकता, नुसता नुसती जोर नुसती जोर असा वातावरण एक नंबर असा. गाड्या नुसतं असं सुसाट चालले निशा. जरासा पुढे जाऊन व्हिडिओ काढते थोडी रस्ता बिस्ताची. ते या काय कुशीची कीर, आता हिला जस्ट हात लावू होतो मी. मला काय मी हात लावीत होतो तवरून समजलं एक कुशीची कीर आहे. आता बेकार हातानं काटर घुसलं असतं. ही बघा कसली बेकार आहे.
घाण टाकतात लोक नुसती. तर आता माझी वाट नक्कीच लागणार आहे, कारण तर पाणी आलाय जोराचा. मना का आता समजेल, मला आता धावत जावं लागेल घरा. आता फोन कॅमेरा आलं जाम, फोन म्हणजे आलं जाम बाबा, आला बेकार पाणी, धावत जावं लागेल जाम. आता भिजल मी, बेकार पाणी आलेलं आहे, आटकलो मी आता, भिजविलो म्हणा. जाम आलाय जोराचा. आता झा झारा बिरा खाली जावं लागेल काहीतरी. अरे भिजलो मी आता, पूर्ण वाट लागली आता माझी. आता फोन पण भिजल म्हणून आता फोन बंद करते ना, ठेवते खिशान. तर तुम्ही पाहू शकता इथं जाम पाणी पडलाय, भिजलोय पूर्ण. आता वाट लागली, झाडाकडे थांबलोय, झाडाखाली पण थांबून फायदा नाही, जाम पाणी आलो, पाणी आलाय, भुकट चालू इकडं, कसला बेकार, फोन पण भिजला पूर्ण. तर तुम्ही पाहू शकता जाम भिजलो आता. जरासा पाच मिनिटासाठी पाणी आलं ना, मला भिजून दिलंय. बघ पिशवी पण आणलेली फोनसाठी, फोन नको भिजायला, फोन पण भिजला जरासा, तर वाट लागली सगळी, बेकार सीन झाला ह्यो. खाली पूर्ण भिजलो, आता घरातून कपडे बदलायला लागतील, सगळी वाट लागली. वाट लागली म्हणजे काय, सगळीच वाट लागली. जाऊ दे आता, आता काय आहे व्हायचा त्या होईलच. इकडे नुसती घाण आहे. दमलू तरोशी धावत आलू, एक किलोमीटर आहे फाटवशी. मना वाटलं पाणी नसल, यो आला पाणी म्हणून दिसते तसा नसतोय, म्हणूनच सगळी वाट लागते, म्हणून माणूस भिजतोय. मना काय माहीत मी भिजन, आता काय व्हायचं त्या होईलच. जाऊ दे आता, घरा जाते, टी व्ही बघते मुकाट, नाहीतर काय काम नाही आता. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, तर भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. मी जास्त काय नाही बोललो, सगळी सगळा मूड खराब केला, वाट लावली सगळी शाप.